राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने गावपातळीवर ईव्हीएम जनजागृती कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा विधानसभा मतदारसंघातील एकशे पंच्याण्णव गावांमध्ये सात वाहनांच्या माध्यमातून ही जनजागृती मोहीम सुरू झाली असून प्रत्येक गावात जाऊन नागरिकांना एव्हीएम संदर्भात असलेल्या अडचणी आणि गैरसमज दूर करण्याचं काम या जनजागृती मोहिमेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे यासाठी प्रशासनाच्या वतीने तयारी पूर्ण करण्यात आली असून या मोहिमेला सुरुवात झाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी प्रशासनाच्या वतीने सुरू झाल्याचे संकेत मिळाले आहेत सलाउद्दीन लोहार प्रचिन्ह न्यूज शहादा झिरोदोन शहादा तोळदा विधानसभा मतदारसंघ अंतर्गत एकशे पंच्याण्णव गावांमध्ये आजपासून ईव्हीएम जनजागृती कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे आपल्या तहसील कार्यालय शहादा व तळोदा तहसील कार्यालय अंतर्गत आपल्या सात टीम आहेत त्यासोबत प्रत्येक एक गार्ड आहे आय टी आयचे प्रशिक्षक आहेत मंडळाधिकारी आणि तलाठी या टीममध्ये आहेत हे गावोगावी जाऊन ई व्ही एमबद्दल जनजागृती करणार आहेत मतदारांना ई व्ही एमद्वारे कसं मतदान केलं जातं याबाबत प्रात्यक्षकद्वारे त्या ठिकाणी माहिती आपलं पथक देणार आहे